नमस्कार मित्रांनो, गेल्या शुक्रवारी इस्रायलनी लेबेनॉनची राजधानी बैरूतमध्ये हिजबुल्लाचा सेक्रेटरी जनरल किंवा अध्यक्ष असलेल्या हसन नसरल्लाची हत्या केली. यामुळे अचानक ना केवळ जगभरात पण अगदी आपल्या भारतातही अनेकांना लेबेनॉनबद्दल उत्सुकता निर्माण झालेली आहे. मी माझ्या व्हिडिओत म्हटलं होतं की भारतात ज्यांना जितनी आबादी उतना हक या घोषणेचं अप्रूप वाटतंय, की त्यांना वाटतं की भारतात असं काहीतरी झालं पाहिजे, त्यांनी लेबेनॉनच्या इतिहासाकडे बघावं. लेबेनॉन देश कशा प्रकारे ख्रिश्चन बहुल होता म्हणून तो आकारास आला होता. 70% ख्रिश्चन लोकसंख्या ज्या देशात होती, आज तिथे ख्रिश्चन लोकसंख्येचं प्रमाण अवघं 30% आहे. आणि हा बदल अवघ्या 90 वर्षात झालेला आहे, 90 वर्षात. आणि त्याला कारणीभूत अनेक गोष्टी आहेत, पण त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे लेबेनॉनमध्ये जितनी आबादी उतना हक हे धोरण राबवलं गेलं. भारतात हिंदू जशा प्रकारे वेगवेगळ्या जातींमध्ये विभागला गेलेला आहे, वेगवेगळ्या विचारधारांमध्ये विभागला गेलेला आहे, तसाच लेबेनॉनमधला ख्रिश्चन देखील विभागला गेलेला होता आणि त्यामुळे त्यांना आज त्यांच्याच देशात अल्पसंख्याक व्हायची वेळ आलेली. लेबेनॉनला हजारो वर्षांचा इतिहास आहे. अगदी येशू ख्रिस्ताच्या काळापासून, बायबलपासून त्याचा उल्लेख सगळीकडे आढळतो. आणि या लेबेनॉनची निर्मिती आधुनिक काळात ब्रिटिश आणि फ्रेंचांनी केली. तोपर्यंत तो ओटोमन साम्राज्याचा म्हणजे तुर्कांच्या साम्राज्याचा जवळजवळ 400-500 वर्ष भाग होता. आणि हा लेबेनॉन म्हणजे केवढा आहे तर नाशिक जिल्ह्या एवढा किंवा पूर्वीच्या ठाणे जिल्ह्या एवढा, म्हणजे ठाणे आणि पालघर एकत्र केल्यावर साधारणतः 10,500 चौरस किलोमीटर एवढाच त्याचा भूभाग आहे. पश्चिमेला भूमध्य समुद्र आणि पूर्वेला माउंट लेबेनॉन, याच्यामध्ये बराचसा सपाट प्रदेश, मैदानी प्रदेश आणि पर्वतरांगांच्या दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश असं साधारणतः त्याचं एक स्वरूप आहे. लेबेनॉन देश अशासाठी तयार केला गेला की सिरिया पहिल्या महायुद्धानंतर फ्रेंचांच्या ताब्यात गेली. म्हणजे हा सगळा पश्चिम आशिया किंवा मध्य पूर्व, मिडल ईस्ट, ब्रिटिश आणि फ्रेंचांनी आपापल्या सोयीनुसार वाटून घेतली आणि त्यामुळे सिरिया फ्रेंचांच्या ताब्यात गेली. आणि सिरिया मुस्लिम बहुल देश असल्यामुळे किंवा मुस्लिम बहुल भूभाग असल्यामुळे या सिरियाच्या पश्चिम भागातले जे ख्रिश्चन बहुल प्रदेश आहेत तिथे ख्रिस्ती लोकांसाठी एक वेगळा देश करण्याच्या उद्देशाने फ्रेंचांनी लेबेनॉन वेगळा काढला. 1943 साली लेबेनॉननी स्वतःचं स्वातंत्र्य घोषित केलं. 1946 साली फ्रेंचांनी तिकडनं माघार घेतली. भारताप्रमाणे लेबेनॉनमध्येही पूर्वी आपल्याकडे ब्रिटिश ज्या प्रकारे जातीची गणना करायचे तशी लेबेनॉनमध्येही धार्मिक जनगणना किंवा वांशिक जनगणना पूर्वी केली जायची. शेवटची जनगणना 1931-32 साली केली गेली होती. आपल्याकडे शेवटची जातनिहाय जनगणना 1931 साली केली गेलेली आहे. त्याच्या आधारावर सगळं कोणाला किती आरक्षण काय हे सगळं ठरलेलं आहे. त्या आसपास म्हणजे 1920च्या वगैरे काळात लेबेनॉनमध्ये 70%हून अधिक ख्रिश्चन लोक होते. पण ते ख्रिश्चन लोक वेगवेगळ्या पंथांमध्ये विभागले गेले होते, त्यांच्यामध्ये एकी नव्हती. शेवटची जनगणना 1932 सालची उपलब्ध आहे. या जनगणनेनुसार लेबेनॉनची लोकसंख्या साधारणतः 7.5 लाख होती. त्याच्यामध्ये सुन्नी मुसलमान 1,78,000, शिया मुसलमान 1,55,000, म्हणजे त्यांची लोकसंख्या तेव्हाही 50%पेक्षा कमी होती. आणि दुसरीकडे मरोनाईट ख्रिश्चन, म्हणजे ख्रिश्चनांचा एक पंथ आहे मरोनाईट म्हणून, त्यांची लोकसंख्या 2,27,800, ग्रीक कॅथोलिक लोकांची संख्या 46,000, ग्रीक ऑर्थोडॉक्स ख्रिश्चनांची संख्या 77,000, प्रॉटेस्टंट लोकांची संख्या जवळपास 7,000, आर्मेनियन ऑर्थोडॉक्स ख्रिश्चनांची संख्या 26,000. बाकी अशी बरीच ख्रिश्चन लोकांचे आणखीन 10 7-8 पंथ आहेत, त्यांची संख्या कोणाची 3,000, कोणाची 5,000, कोणाची 7,000 अशी आहे. म्हणजे बघा, थोडक्यात हिंदू समाजाप्रमाणेच वेगवेगळ्या समूहांमध्ये विभागली गेलेली ही संख्या आहे. आणि कालांतराने लेबेनॉन हा पश्चिम आशियातला केवळ दुसरा एक, इस्रायलची स्थापना 48 साली झाली आणि इस्रायल आणि लेबेनॉन हे दोनच देश होते की जिथे मुस्लिम बहुसंख्य नव्हते. पण पद्धतशीरपणे लेबेनॉन मुस्लिम बहुल केला गेला. 1948 साली जेव्हा इस्रायल स्वतंत्र झाला तेव्हा जे युद्ध झालं त्याच्यात अनेक पॅलेस्टाईनी अरब लेबेनॉनमध्ये शरणार्थी म्हणून गेले आणि तिकडनं ते बाहेरच पडले नाहीत. ते तिकडे गेले. जसं आपल्याकडे बांगलादेश निर्मितीच्या युद्धाच्या वेळेला किती आले पत्ताच नाही, 1 कोटी आले, कोणी म्हणतं 2 कोटी आले. किती बांगलादेशी भारतात राहतात आपल्यालाच माहिती नाही, अंदाज आहे फक्त. तसा जे 48 साली लोक पॅलेस्टिनी अरब लोक तिकडे लेबेनॉनमध्ये जाऊन स्थायिक झाले ते तिकडे स्थायिक झाले. लेबेनॉनमध्ये रचना अशी आहे की जितनी आबादी उतना हक, यानुसार तिकडे देशाचा अध्यक्ष हा कायम ख्रिश्चन असतो, मरुनाईट ख्रिश्चन, पंतप्रधान सुन्नी मुसलमान असतो आणि संसदेचे अध्यक्ष असतात ते कायम शिया असतात. आणि बाकी फक्त एवढ्यापुरती विभागणी नाही आहे, तर देशाचे उपपंतप्रधान कोणत्या पंथाचे, लष्कर प्रमुख कोणत्या पंथाचे, मंत्रिपद कोणाला कोणत्या पंथाला किती प्रमाणात वाटून द्यायची, ह्या सगळ्याचा हिशोब तेव्हा फ्रेंचांनी केला होता. आणि त्यामुळे झालं काय, राहुल गांधींना वाटलं असेल वा काय न्याय झाला, म्हणजे जेवढी लोकसंख्या तेवढा अधिकार त्यांना वाटून दिला. पण जेव्हा तुम्ही लष्कर प्रमुखाचं पद एका धर्माला द्याल एका पंथाला द्याल, तेव्हा तो लष्कर प्रमुख संपूर्ण देशाचं रक्षण करणार आहे का फक्त स्वतःच्या समाजाचं रक्षण करणार आहे? आणि लेबेनॉनमध्ये तेच झालं. लेबेनॉनमध्ये या एकदा हा वैरभाव निर्माण झाल्यानंतर कोणाचा कोणावर विश्वास राहिला नाही. भारतासाठी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, कारण आत्ता भारतात जी चिन्ह आहेत ती लेबेनॉनमध्ये 1950 आणि 60च्या दशकात झाली. तेव्हा लेबेनॉनमध्ये काय झालं, जेव्हा मुसलमानांची संख्या वाढायला लागली, कारण पॅलेस्टाईनमधनं लोक आले, सिरियातनं लोक आले, जगात कुठे युद्ध झालं की शरणार्थी येऊन लेबेनॉनमध्ये यायचे. आणि सुरुवातीला लेबेनॉनच्या लोकांनी त्यांचं सहर्ष स्वागत केलं, कारण लेबेनॉन हा पश्चिम आशियातला, ती फ्रेंचांची कॉलनी होती आणि त्यामुळे राजधानी बैरूत हे मिडल ईस्टमधलं पॅरिस म्हणून ओळखलं जायचं. मी तुम्हाला खरंच सांगतो, म्हणजे आता या गोष्टीला बरीच वर्ष झाली, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओतही उल्लेख केला होता त्या सारा हायकचा, जेव्हा तिने मला अमेरिकन युनिव्हर्सिटी ऑफ बैरूत आणि म्हणजे लेबेनॉनचे लोक इतके सुंदर असतात दिसायला आणि हा प्रदेशही इतका सुंदर आहे की मला विश्वासच बसला नाही, कारण मला असं वाटायचं की पश्चिम आशिया म्हणजे सगळे काळे डगलेवाले, काळे बुरखेवाले आणि दाढीवाले आणि फेटेवाले असे. तर या याच्यामध्ये लेबेनॉन देश तेव्हाही तो मुसलमान बहुल होता, पण इतकेच म्हणजे फ्रेंच किंवा असं कुठे आपण लोक बघतो तशा प्रकारचे लोकांचं एकूण कॉम्प्लेक्शन आणि संपूर्ण प्रदेशही इतका सुरेख होता. म्हटलं हे पश्चिम आशियात कसं काय? पण ही लोकसंख्या बदलायला लागली. जेव्हा लोकसंख्या बदलायला लागली तेव्हा जसं भारतात झालं, मुस्लिम संख्या वाढायला लागल्यावर लोकांनी खूप मोठ्या मताधिक्याने भाजपला आपल्याकडे निवडून दिलं, तसं तिकडेही 1960 आणि 70च्या दशकात तिथल्या ख्रिस्ती पक्षांना उजव्या विचारसरणीच्या निवडून दिलं. त्या पक्षांनी स्वतःचा मिलिशिया म्हणजे सशस्त्र टोळ्या जमवायला सुरुवात केली, कारण माझा देशाच्या पोलिसांवर विश्वास नाही, कारण जर पोलिसांचा मंत्री अरब असेल तर तो माझं रक्षण कशाला करेल, तो जर ड्रूज असेल तर तो फक्त ड्रूज लोकांचं रक्षण करेल, आणि त्यामुळे मी माझं सैन्य जमवायला सुरुवात केली. पण या सगळ्या काळातही लेबेनॉनचं राष्ट्रीय उत्पन्न दुप्पट झालं. अरब देशातनं लोक मजा करायला शनिवार रविवारला विकेंडला पार्टी करायला बैरूतला यायचे, कारण बैरूतचा थाट तसा होता, Paris of the Middle East म्हणून ओळखलं जात होतं. पण जेव्हा या सगळ्या स्पर्धेला सुरुवात झाली की मुसलमानांची संख्या वाढायला लागली, तेव्हा ख्रिस्ती पक्षांनी त्यांनी स्वतःचे पक्ष स्थापन केले, त्यांनी स्वतःच्या टोळ्या स्थापन केल्या आणि पण तेव्हाही जगाने जे ख्रिस्ती उजव्या विचारसरणीच्या संघटना होत्या त्यांना ऑपरेसर ठरवलं, त्यांना दमनकारी ठरवलं, आणि जे मुस्लिम टोळ्या होत्या त्यांना शोषित वंचित ठरवलं, कारण ते कायम शोषित वंचित असतात. आणि याचा परिणाम असा झाला की 1975 ते 1989-90पर्यंत लेबेनॉनमध्ये यादवी युद्ध माजलं. ख्रिश्चन टोळ्या मुसलमानांना मारतायत, मुसलमान टोळ्या ख्रिश्चनांना मारतायत, कोणाचा कोणाला पायपोस नाही. आणि लेबेनॉनची घसरण सातत्याने सुरू झाली. 1982 साली इस्रायलनी लेबेनॉनवर आक्रमण केलं, कारण यासर अराफत आणि पॅलेस्टिनी दहशतवादी संघटना तिकडे राहून इस्रायलवर हल्ले करत होते. 1982 ते 2000 इस्रायल लेबेनॉनमध्ये होतं. 1989 साली लेबेनॉनमधलं यादवी युद्ध जेव्हा संपलं तेव्हा त्यात पुन्हा नवीन लोकसंख्येनुसार सत्तेचं वाटप झालं, कारण तेव्हा 70% असलेले ख्रिश्चन 50%वर आले होते आणि त्यामुळे पद्धत बदलली नाही, पण लेबेनॉनमध्ये अध्यक्षपदाकडे सगळ्यात जास्त ताकद होती आणि पंतप्रधान म्हणजे नावापुरता शोभेचं पद होतं. 1989 साली जे टाईफ ॲग्रीमेंट झाले त्याच्यानुसार पंतप्रधान जो सुन्नी अरब होता त्याला जास्त अधिकार मिळाले आणि ख्रिश्चन, मरोनाईट ख्रिश्चन असलेल्या अध्यक्षांना कमी अधिकार झाले. पुन्हा विश्वास बसला नाही, पुन्हा हे सुरू झालं, पुन्हा लोकसंख्या इकडची तिकडे व्हायला सुरुवात झाली. 2011मध्ये सिरियामध्ये यादवी युद्ध सुरू झालं, पुन्हा हजारो लोक, लाखो लोक तिकडनं सिरियातनं लेबेनॉनमध्ये आले. आज लेबेनॉनच्या लोकसंख्येच्या 70% संख्या ही मुसलमानांची आणि एकेकाळी 70% असणारे ख्रिश्चन, केवळ एकेकाळी नाही, फक्त 90 वर्षापूर्वी 70% असणारे ख्रिश्चन आता फक्त 30% आहेत. लेबेनॉनमध्येही मुसलमानांची संख्या जेव्हा 40% क्रॉस केली तेव्हा तिथे हिंसाचाराला सुरुवात झाली. तोपर्यंत 30% असेपर्यंत आम्हाला समान अधिकार हवे आहेत, आम्हाला लोकसंख्येनुसार प्रतिनिधित्व हवे, हे सगळं सुरू होतं. 40% क्रॉस केल्यावर संघर्षाला सुरुवात झाली आणि आता 70% लोकसंख्या आहे आणि आता त्याच्यामध्ये सुन्नी अरबही जे एकेकाळी मुसलमानांच्यात बहुसंख्य होते ते आता मुसलमानांच्यात अल्पसंख्याक ठरलेत, कारण शियांची लोकसंख्या आता वाढली. हसन नसरल्ला जो मारला गेला, घरी 10 मुलं होती, 10, म्हणजे अशा घरी 10-10 पाळणे हलत असतील. आज शियांची लोकसंख्या सगळ्यात जास्त आहे आणि त्यामुळे हिजबुल्ला हा राजकीय पक्षही आहे, पण त्यांच्याकडे स्वतःकडे 1.5 लाख रॉकेट्स आहेत, 1 लाखाहून जास्त सैन्य आहे. म्हणजे लेबेनॉन देशाचं सैन्य आहे आणि हिजबुल्लाचं वेगळं सैन्य आहे. म्हणजे लेबेनॉनचं सैन्य लेबेनॉनचं रक्षण करतं आणि हिजबुल्लाचं सैन्य शिया लोकांचं रक्षण करतं. आणि केवळ शियांचं रक्षण करत नाही, इराणच्या इशाऱ्यावर ते कधी सिरियामध्ये युद्ध करतं, कधी हमासला आपल्याकडे थारा देतं. आणि याचं कारण काय माहिती आहे मित्रांनो? लेबेनॉनची आजची लोकसंख्या साधारणतः 65 ते 70 लाखाच्या दरम्यान आहे आणि 40-50 लाख लेबनीज लोक देश सोडून पळून गेलेले आहेत, देश सोडून निघून गेलेले आहेत. देश सोडून गेलेल्या लेबनीज लोकांमध्ये ख्रिश्चन लोकांची संख्या 80% आहे.
म्हणजे मुसलमान लेबनीज जे लोक सोडून गेले ते फक्त 20% आहेत आणि त्याच्यातही मुख्यतः सुन्नी अरब आहेत. शिया लोक सोडून गेले नाहीत, ते तिथेच राहिले आणि आज बहुसंख्य झाले. बाहेर न आले, बहुसंख्य झाले. जे मूळ निवासी होते ते सोडून गेले आणि आज अल्पसंख्याक झाले. आणि त्यामुळे आज लेबनॉनमध्ये ज्या ख्रिश्चन, मरोनाईट ख्रिश्चनांसाठी देश स्थापन केला त्यांना आज कोणी विचारत नाही. हिजबुल्लासारखी संघटना जी पूर्ण मुसलमानांचंही प्रतिनिधित्व करत नाही, जी शियांचं प्रतिनिधित्व करते. आज तिथे साधारणतः जी 70% मुसलमानांची लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये शियांची लोकसंख्या अंदाजे 32% आहे आणि सुन्नी लोकांची संख्या पुन्हा 31%च्या आसपास आहे. बाकी जे छोटे मुसलमान म्हणजे त्याच्यामध्ये अहमदिया आणि आणखीन जे हे लोक आहेत, छोटे छोटे मुसलमानांचे जे पंथ आहेत त्यांची संख्या 6-7% अशी आहे. ड्रूज लोकांची संख्या 5%, ती 5%च राहिली आहे, ती काही वाढली नाही. पण एकेकाळी पश्चिम आशियाचं पॅरिस असलेलं लेबेनॉन आज एका प्रकारे उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण तिथेही सद्गुण विकृतीवर लोकांचा विश्वास होता. तिथे सद्गुण विकृतीवर विश्वास असणारे लोक ख्रिश्चन होते, आपल्याकडे ते हिंदू आहेत. आणि ज्यांनी आपली लोकसंख्या वाढायच्याऐवजी आपल्या देशात अराजकता माजते लक्षात आल्यावर देश सोडणं पसंत केलं, कारण मला माझ्या कुटुंबासह जगायचं आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी, आणि त्यामुळे या देशात जर मला शांतपणे जगता येत नसेल तर मी देश सोडून पळून जाईल. हा देश कोणी कोणी का ताब्यात घेणार, काय फरक पडतो. ही अवस्था लेबेनॉनची गेल्या 90 वर्षात झालेली आहे आणि लेबेनॉनचं भविष्यही असंच अंधकारमय दिसतंय, कारण ही लोकसंख्या काही मागे येणार नाही. आणि त्यामुळे जरी आकाराने एका जिल्ह्या एवढा, म्हणजे भारतात 600 जिल्हे आहेत, लेबेनॉन एकाच जिल्ह्या एवढा आहे, 10,000 चौरस किलोमीटरचा. पण जी गोष्ट लेबेनॉनमध्ये झाली ती गोष्ट जगात कुठेही होऊ शकते. युरोपात ती अनेक ठिकाणी होते. भारताने लेबेनॉनकडनं धडा घेणं फक्त हिजबुल्लाच्या बाबतीतच नाही तर लोकसंख्येच्या बाबतीतही लेबेनॉनकडनं शिकणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.